बुसुंधरा समरक्षण फाउंडेशन व अँटी क्राईम ऑर्गनायझेशनच्या महाराष्ट्र प्रदेश पदांवर नवीन नियुक्त्या. वसुंधरा संरक्षण फाउंडेशन आणि अँटी क्राईम ऑर्गनायझेशन या संस्थांच्या महाराष्ट्र प्रदेश पातळीवरील पदांवर नवीन नियुक्त्या करण्यात आल्या. संस्थेचे राष्ट्रीय अध्यक्ष खय्यम शफीक अन्सारी दहेली यांच्या हस्ते आज जळगाव जामोद इथं झालेल्या कार्यक्रमात शेख सईद शेख कदीर यांची महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी तर लियाकत खान सफदर खान यांची महाराष्ट्र प्रदेश सचिवपदी, तसेच सय्यद युसुफ सय्यद मुसा विदर्भ अध्यक्षपदी व हाफिज अब्दुल सत्तार यांची बुलढाणा जिल्हा अध्यक्षपदी, वर्षा ताथरकर यांची महिला बुलढाणा जिल्हा अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. ही संघटना संपूर्ण भारतात कार्य करते. संघटनेमार्फत समाजात गुन्हेगारी विरोधात जागृती, पर्यावरण संरक्षण आणि सामाजिक न्यायासाठी सातत्यानं उपक्रम राबवले जातात. या संघटनेची संपूर्ण भारतात टीम सक्रिय आहे. या प्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवर, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. दोन्ही नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं आणि आगामी कार्यासाठी शुभेच्छा दिल्या गेल्या. यावेळी शेख असलम शेख समज, अनिल पारवे, मझहर शेख, वर्षाताई ताथारकर, हाफिज मोहम्मद सलीम, शौकत खान, प्रज्वल मानकर, शेख रसूल व संघटनांचे इतर शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
Khayyam Shafiq Ansari, National President, Vasundhara Samrakshan Foundation and Anti Crime Organisation. ये हमारा संस्था जो है, ये ऑल इंडिया में वर्क करता है. क्राइम रोकने के लिए ये काम करता है. शासन प्रशासन की मदद से लोगों की मदद करना ये हमारा काम है. आज जो मैं आया हूँ जलगांव जामोद में, यहाँ पर जो है हमारे शेख सईद शेख कादिर साहब, इनको जो है महाराष्ट्र का वाइस प्रेसिडेंट नियुक्त किया जा रहा है और लियाकत खान सफदर खान, इनको जो है महाराष्ट्र स्टेट का सेक्रेटरी पोस्ट दिया जा रहा है. तो जो है मैं आज इनको ये जिम्मेदारी दे रहा हूँ और इसी उम्मीद के साथ कि ये जो है पूरे अपने महाराष्ट्र स्टेट में हमारे ऑर्गेनाइजेशन को काम लोगों से लोगों का काम करवाएंगे और एक अच्छा संगठन बनाने में हमारी मदद करेंगे.